Rahulgandhi आज मुंबईमध्ये न्याय संकल्प पदयात्रा काढणार आहेत. अगदी थोड्याच वेळात मणिभवन ते ऑगस्ट क्रांती मैदानादरम्यान पदयात्रेला सुरुवात होणार आहे. या पदयात्रेमध्ये सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर देखील सहभागी होणार आहेत आणि यानंतर तेजवाल सभागृहामध्ये राहुल गांधी सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांसोबत चर्चा करणार आहेत. यानंतर सायंकाळी शिवाजी पार्कवर सभा घेण्यात येणार आहे आणि या सभेला सोनिया गांधी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. दरम्यान याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांनी.
यांच्या भारत जोडो न्याय यात्रेची समारोप सभा आज मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात पार पडते आणि त्यासाठी हे मैदान सज्ज झालेलं आहे. मैदानाच्या केंद्रस्थानी एक भव्य असा स्टेज बांधण्यात आलेला आहे आणि त्या स्टेजवरून इंडिया आघाडीचे तमाम नेते आज विशाल अशा जनसमुदायाला संबोधित करतील. या स्टेजवरती स्वतः राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, त्यासोबतच काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे देखील असतील. कालच देशात निवडणुकांची घोषणा झालेली आहे आणि कालच राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप देखील झाला आणि त्याची ही समारोप सभा आज मुंबईच्या ऐतिहासिक अशा shivajipark मैदानात पार पडते. आपण बघतोय की त्यासाठी हे संपूर्ण मैदान सज्ज आहे. आजच्या या सभेतून इंडिया आघाडीचे नेते कोणता संदेश देतात, कशा प्रकारे सत्ताधाऱ्यांवर टीका करतात, त्यांना लक्ष्य करतात, याकडे आज तमाम देशाचं लक्ष असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रम सावंतसह सचिन गाड.